सार्थ श्री दासबोध दशक १९ समास १. ब्राह्मणे बाळबोध अक्षर घडसुनी करावे सुंदर. जे देखताची चतुर समाधान पावती. वाटोळे सरळे मोकळे ओतले मसीचे काळे. कुळकुळीत वळी चालिल्या ढाळे मुक्तमाळा जैशा. अक्षर मात्र तितुके नीट नेमस्त पैसकाने नीट. आडव्या मात्रा त्याही नीट आरकुली वेलांट्या. पहिले अक्षर जे काढिले ग्रंथ संपे तो पाहत गेले. एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. अक्षराचे काळेपण टाकाचे ठोसरपण तैसेची वळण वाकण सारिखेची. ओळीस ओळी लागेना आरकुली मात्रा भेदिना. खालीले ओळीस स्पर्शेना अथवा लंबाकार. शिशाने रेखाटावे त्यावरी नेमकची लिहावे. दुरीजवळी न व्हावे अंतर ओळींचे. कोठे शोधासी आडेना चुकी पाहता सापडेना. गरज केली हे घडेना लेखकापासुनी. जयाचे वय आहे नूतन त्याने लिहावे जपोन. जनासी पडे मोहन ऐसे करावे. बहु बारीक तरुणपणी कामा नये म्हातारपणी. मध्यस्थ लिहिण्याची करणी केली पाहिजे. भोवते स्थळ सोडून द्यावे मधेची चमचमीत लिहावे. कागद झडताही झडावे न लगची अक्षर. ऐसा ग्रंथ जपोनी लिहावा प्राणीमात्रास उपजे हेवा. ऐसा पुरुष तो पहावा म्हणती लोक. काया बहुत कष्ट व्हावी उत्कट कीर्ती उरवावी. चटक लावणी सोडावी काही एक. घट्ट कागद आणावे जपोन नेमस्त खळावे. लिहिण्याचे सामे असावे नाना परी. सूर्या कातऱ्या जागाईत खळी घोटाळे तागाईत. नाना सुरंग मिश्रित जाणोनी घ्यावे. नाना देसीचे बरू आणावे घटी बारीक सरळे घ्यावे. नाना रंगाचे आणावे नाना जिनसी. नाना जिनसी टाक तोडणी नाना प्रकारे रेखाटणी. चित्र विचित्र करणी सिसे लोळ्या. हिंगुळ संग्रही असावे वळले आळीते पाहून घ्यावे. सोपे भिजवणी वाळवावे संग्रह मसीचे.
तगटी तिश्रया कराव्या, बंदरी फळ्या घोटाव्या, नाना चित्री चिताराव्या उंच चित्रे. नाना गोप नाना बासने, मेण कापडे सिंदूर वर्णे, पेट्या कुलुपे जपणे पुस्तका कारणे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे लेखन क्रिया निरूपण नाम समास पहिला. श्रीराम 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 श्रीराम.